दादाच तर नाही सा सकाळचीच कोठं जातेला येत.
अरे यो हूँ घरातच ये ना.
चल तर जाय हो.
अरे ये ना गोड जास.
अरे नाही जायून.
अरे ये ना मंगा जा.
ये इथं.
ये ना.
काय रे मोहनदा, मी तुला झगडेल काय?
काय? तू तर काय करा मला झगडशील?
तर काय तुझ्या बांधच्या जागेचा हिस्सा मागेल?
हिस्सा? हिस्सा तू तो काय करा मागशील ना? मागशील तरी तुला then काय?
तर काय तुझे राशन कार्डावर नाव चढवायला सांगेल काय?
ए तुला झाला काय? तू बेस आहेस ना?
तर गाढवा मला ब्लॉक कसा करेल तू?
मेहा ब्लॉक करेल. समीर मी काय सांगा तुला वहिनीस ब्लॉक करेल हवा.
हा?
समजलं?
हा तर चल ना तिकडे जरा खेळून येऊ.
हिडाय अं, काय ग आम्ही समीर ते जरा खेळून येऊ काय?
हा.
जा ना तर.
समीर नाही मला जमायचा जा तुझा आणि
काय नाही जमायचं? वहिनीनी सांगायचं जावसा.
अरे समीर तुला नाही समजायचा त्या ज्याचा लगीन होते ना त्याला समजत आहे. तर त्याने सांगला जा तिथे जा नाही रह म्हणजे ह सांगला ते ह नाही रह ना नाचा मतलब ना नाही रह. त्याने सांगला काय जा तर ते जा नाही रह. जा तुम्ही नाही.
पण तुला नक्की सांगायचं काय याच आहे की नाही ते सांग.
जा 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 विचार वैरीसला.
वहिनी मोहन ना माझ्या हिंडाय.
नाही ना तर मी काय धरून ठेवले.
नांगलास नांगलास त्याच्या तोंडाकडे नांगलास कशी बोलली ती ने ना तसं म्या काय धरून ठेवलं आहे काय? याचा अर्थ असा रह का नेलास तर हात पाय मोडून टाकन ना सांचे खाया पण नाही ना घरात शिकावून टाकन.
पण वडी तर काय नाही बोलली वहिनी.
अरे समीर बोलली ती बोलली तुला नाही समजायचा. जा तू जा.
चल ना.
तर जा ना.
अरे या चल ना.
तर जा मी नाही येत.
अरे बस काय चल ना. अरे दोस्तीचा सवाल आहे.
अरे दोस्ती काय तू माझी घरदाराचा सवाल आहे. जा तू.
असंच सर हे लगीन केला ना का मित्राला विसरत.
काय रे ना आज आया हिचे पाहना जाऊ हाव.
पाहना ना घरात थोडी कामं आहे ती कोण करेल?
ते लगेच जाऊ नाही येऊ.
लगेच ते नाही जमायचा नको.
अरे लगेच येऊ चल ना जाऊ आज.
हम्म, जाऊ तर.
तुला माहीत काय बायका अशीची पाहण्या कशा जाते?
माहीत सा इकडच्या गोष्टी तिकडे करायच्या त्या इकडं अख्खा रेकॉर्डिंग जसं करून घेत ना अख्खा तिकडे जाणार पेपर असं वाचाय घेत.
तू तर काही पण असात तो.
तसाच मी काही पण तसाच.
ऐ ना ऐकस काय अथे ना.
काय?
ये ना एक फोटो घेऊ बायको आहे ह्याचे पाणी जायचं असा एक स्टेटस लावायचा आहे.
वाईट टू then कानफडत ना काढून जा स्टेटस स्टेटस ना हे ना ते घरात थोडी कामं तरी इकडे पाहणं बसलीस हा तो पान्ना गोळा निघाला आहे सत्री नाही काय नाही घेऊन आलीस ना चालली हे मोहर जशी चालत.
हॅलो आया.
हॅलो ओय ना आयाचा फोन तर चोरला का काय सा ऐ धर तर ये बोल आयाचा फोन तर चोरला का काय सा फोन तर बिजीच बायको बोल
ए चौथी अनभड बायको आजचे फोनाला नेटवर्क नाही. काय त्या पण तुला सांगू?
नाही की चालू नेटवर्क घराचे बाहेर निघला का फाय जी नेटवर्क चाल
रहल पाहिजे तुझी पण नाही पकड. मला माहीत ना का काय कंडिशन चालू आहे ते.
तुला फार माहित
माहीत सगळा.
मग कसे रे तू बाहेर चल ना घरात
जा ना मी नाही येत. तुला तरी बेस बाई बाई करत नाही ना घरात. मग माझ्याकडे नांगला पण नाही. जथा आपली इज्जत नाही तर आपली थांबत नाही. जा तू.
चल चल फार इज्जत आहे तुझे चल पटकन
फार आहे फार आहे इज्जत. पाच मिनिटं थांबून लगेच जाऊ हो.
हा जा पहिलं घरात तर चल तू
हा अच्छा. नाही या काय करस? जेव्हा वेळाचा विचार आहे काय काय?
ऐ ना आयानी सांग कोंबडा का काय धरून ठेवलाय जा ना पटकन भाजी कर
कान फडन then. काय घ्यायचं तेव्हा घे ना चल घरा.
जा ना मी नाही येत
ए डोक्याचा जास्त भास नको करस. चल गपचूप.
नाही येत चांगला ना आणि नाही ना कोणात ना छत्री हा आणेल
हा. हा जसा काही सकाळी छत्री होती. सकाळी पण तो पाणी होता ना तरी पण आलीस तू भिजत भिजत. आता छत्री पाहिजे.
जा ना तुला जायचा तर मी नाही यायचा
ए मेंटल बायको डोका नको फिरवस माझा.
ए मेंटल नको सांगस माझ्या एसचे बासचे घरात आहेस तू टाकी नागली आहेस ना उचकलून मारन तुला
तास काय कोंबडा काय काय मारायला सांगत होती.
जा ते तिकडची बांधून ठेवला आहे जा पटकन भाजी कर.
हा चल तर. Thank you.